स्वागत. आज आमचं प्रवास मृत्युंजय तरुण मंडळ शकता. रात्री या ठिकाणी मुक्कामी होतो आणि आजचा प्रवास असणार आहे मनोकामना माता. समोर तुम्ही बघू शकता रोपवे आहे समोरच्या बाजूला हे बघा, आणि या रोपवेने आपला प्रवास असणार आहे. जायला लिफ्ट म्हणजेच उडण खटोला आहे. आणि या परिसराची तुम्ही येणार असाल, राहण्याची व्यवस्था, आई जगदंबेला, आई मनोकामना मातेला जाण्याची व्यवस्था, या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती आमच्या मृत्युंजय तरुण मंडळाचे संपर्क प्रमुख देतील. कारण आपण येत असतो पण इथल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत नसतात. इथं खर्च कसा, इथले पैसे कसे, राहणीमान, माणसं कसे, सगळ्याविषयी माहिती आमचे संपर्क प्रमुख प्रशांतजी संत आपल्याला देणार आहेत.
नमस्कार. मनोकामना माता नेपाळ ते शिर्डी हा आपला पायी ज्योत यात्रेचा प्रवास आपला चार दिवसापासून गेली आपण करत आहोत. आपण तीस तारखेला कोपरगावमधून निघालेलो होतो वारीमधून. तर आम्ही पशुपतीनाथ, काठमांडू येथील पशुपतीनाथ देवाचं देवस्थानाचं दर्शन घेऊन आता मग आपली जी प्रतीक्षा संपलेली आहे, आता मनोकामना माता इथे आलेलो आहोत आपण. आणि मनोकामनाच्या तिथे आल्यानंतर आम्ही इथून मागचा जो प्रवास केला चार दिवसाचा, पाच दिवसाचा, तर सर्व आमच्या प्रवासाचा थकवा निघून गेला. कारण की येथील वातावरण जे आहे एकदम थंड वातावरण आहे, त्यानंतर मनमोहक दृश्य आहे, त्यानंतर आपली राहण्याची सोय जी आहे एकदम उत्तम प्रकारे झालेली होती. आणि थोडासा फक्त विषय एकच असतो का आपला खर्च जो आपले इंडियन रुपीज आहे त्यापेक्षा इकडे खर्च थोडा जादा येतो आपल्याला. ठीक आहे, आपल्या करन्सीपेक्षा त्यांचा नाही का स- सोळा टक्के एक्स्ट्रा आहे, पण तरी महागाई खूप आहे इथं. खर्च करताना थोडा विचार करावा लागतो. रूम पण आपण भेटलेले आहे चांगल्या प्रकारे, पण सोय पण चांगली झाली रूममध्ये आपल्याला. पण रूमची जे पाहिजे आपल्याला ते चार्जेस ते जास्त द्यावं लागतं. आणि आपला आता मनोकामना माता वरती जाण्यासाठी आपल्याला दोन ठिकाणी रोपवे चेंज करावा लागतो. दोन ठिकाणी आपण रोपवे चेंज केल्यानंतर मग आपण मनोकामना माता जातो. आणि त्या रोपवेचा सुद्धा खर्च खूप जास्त प्रमाणात आहे. पायी जाण्यासाठी रस्ता तर कुठलाही नाही आहे, पण आपल्याला जे रोपवेने जायचं आहे त्या रोपवेचा जवळजवळ आपल्याला एक साडेपाचशे ते साडेसहाशे रुपये त्याचा खर्च आहे पर हेड पर व्यक्ती. तरी इथं आल्यानंतर आपण जो प्रवास केला, जो थकवा आला, जो तो आपण सर्व विसरून गेलेलो आहे. मृत्युंजय मित्र मंडळाच्या वतीने सकाळी आपण आता सर्वांनी आंघोळ वगैरे करून मृत्युंजय मंडळाच्या वतीने चहा पाणी करून आता आपण वरती प्रवासाला सुरुवात करत आहोत.
तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी आपण स्टे केला होता ते रेस्टॉरंट कधी जर आलं पाहिजे त्यांचं त्यांचं घ्या पाहिजे, छान आहे,
आमचे ईश्वर भाऊ,
सगळ्यांचंच घ्या, मग मी बोलतो की हॉटेल इथं आले तर या बुवा.
नामदेव भाऊ, गुलाबरावजी, बादिश भाई खूप थकलेले आहेत, तीन दिवस झाले त्यांच्या डोळ्याला डोळा लागलेला नाही. हे अण्णा आम्हाला खाऊ घालतात.
मंडळाचे सर्व सदस्य
जालू भाऊ खूप ज्येष्ठ सदस्य आहे आमचे. त्यांची प्रकृती आजारी असताना सुद्धा ते नाही का ज्योतला आले. केवळ फक्त एकच आपला खंड पडलेला नाही, पण त्यांचा आत्तापर्यंत एकही खंड झालेला नाही. हे आमचे ड्रायव्हर साहेब खूप थकलेले राहतात, पण गाडी चालवतातच तरी. नवनाथ भाऊ, संदेशजी संदेशजी आमचे खूप थकलेले आहे सध्या प्रवास करू करू.
पाऊस नाही, त्यांच्या थोड्या पायाला दुखापत होईल असा.
आमचे अर्थमंत्री किती जरी पैसा खर्च करत असला तरी कधी नाही म्हणणार नाही माणूस आम्हाला. हे बघा आता.
कनेक्ट झालं. नमस्कार,
आता इथून पुढे.
Maharastra Darshan या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज Maharastra Darshan जरी आपला चॅनल असला पण आपलं चॅनल महाराष्ट्रापुरतं नाही, भारतापुरतं नाही, तर भारताच्या बाहेरचं सुद्धा दर्शन तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आहे. आपल्या गावातील असणारं मृत्युंजय तरुण मंडळ हे सालाबाद प्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये ज्योतचा उत्सव असतो आणि त्या उत्सवामध्ये आपण भारतामध्ये असणारे सर्व तीर्थक्षेत्राचं दर्शन घेऊन ती आशीर्वाद रूपी ज्योत आईची गावामध्ये नेत असतो. या निमित्तानं यावर्षी आपण नेपाळमध्ये आलोय. तर नेपाळमध्ये आम्ही आलेलो आहे. आम्ही जो अनुभव घेतला तो तुमच्यापर्यंत येणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही जर प्रवासाला आलात, नेपाळमध्ये भरपूर तीर्थक्षेत्र आहे, त्यामध्ये पशुपतीनाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी आहे, याचंही दर्शन येताना बॉर्डर क्रॉसवर करत असताना तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड असणं फार गरजेचं आहे, तुमच्याकडे लीगल डॉक्युमेंट असणं फार गरजेचं आहे आणि तुमच्या बॅगा चेकिंग होतात. सर्व चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला इकडे एंट्री मिळते. एंट्री मिळाल्यानंतर तुम्हाला जर काही तो पैसे कन्वर्ट करायचे असेल तर तुम्ही कन्वर्ट करू शकता किंवा आपली इंडियन करन्सी सुद्धा इथं चालते, पण शंभर रुपयाला आपली करन्सी पण घेऊ, हे पण पैसे चालतात. पण कुठेही तुम्ही थांबल्यानंतर काही जर मला घ्यायचं असेल तर तिथं बार्गेनिंग करणं फार गरजेचं आहे. काही काही वेळेस जर तुम्ही इंडियन रुपीज दिले तर ते कमी पैसे त्यांचे कन्वर्ट करून घेतात, त्यामुळे ही सावधानता तुम्ही बाळगणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर इथली महागाई आपल्या भारताच्या मानानं खूप पुढं आहे. जर साधं तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आता आम्ही चहा घेतोय सध्या या रेस्टॉरंटमध्ये. हा चहा आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये पाच ते सात रुपयाला मिळतो, सिटीमध्ये जर घ्यायला गेलं तर दहा रुपयाला मिळतो. पण हा चहा इथं त्यांच्या पैशामध्ये तीस रुपये आणि आपल्या इंडियन करन्सीमध्ये वीस रुपयाला मिळतो. हे जवळजवळ डबलचा फरक आहे. त्यामुळं खर्च करताना सुद्धा तुम्ही थोडीशी सावधानता बाळगायची आहे. फोर व्हीलरमध्ये येत असाल, बाकीच्या गोष्टीमध्ये येत असाल तर येताना गाडीचे डॉक्युमेंट फार गरजेचे, कारण इथं मिनटा मिनटाला जसं आपल्याला काटेचे झाडं आपल्या महाराष्ट्रावर आपल्याला कुठेही गेलं तर बघायला मिळतात, तशी इथं पोलीस फार प्रोटेक्शन मध्ये आहे. आणि त्याचबरोबर आल्यानंतर तुम्हाला गायछाप, गुटखा इतर गोष्टी इथं चालत नाही. तुम्ही जर कुठेही खाऊन उघड्यावरती थुंकलात तर तुम्हाला इथं पाचशे रुपये फाईन केला जातो. त्यामुळे ती सुद्धा सावधानता तुम्ही बाळगायची आल्यानंतर.
लघवी करताना तुम्हाला जर वाटलं लघुशंका करायची, तुम्ही वाटाने कुठेही लघुशंका करू शकत नाही. तुम्हाला अधिकृत पेट्रोल पंपावर जावं लागेल किंवा त्यांचे सार्वजनिक शौचालय असतात तिथंच जाऊन तुम्ही तो काय जो काय चार्ज असेल तो पेड करायचा आहे आणि नंतर यायचे, कारण आपण दुसऱ्यांच्या देशामध्ये आहोत. ही नेपाळची सिस्टीम फार छान आहे, त्यामुळे तुम्हाला त्या व्यसनावरही आळा बसतो आणि तुम्हाला शिस्तही लागते. फक्त मुद्दा हा खर्चाचा आहे. आता आपण उडण खटोल्याने वरती जाणार आहोत, त्याचे सुद्धा चार्जेस तुम्हाला येण्या जाण्याचे चार्जेस पे करावे लागतात. जायलाही रस्ता नाही, रस्ता आहे थोडासा पण त्याच्यावर आपण जाऊ नाही शकत पावसाळ्याचे दिवस आहे. ते सुद्धा त्याचे जवळजवळ चार्जेस त्यांचे एक हजार रुपये हे नेपाळी रुपये आणि आपले जवळजवळ सहाशे साडेसहाशे रुपये येण्या जाण्याचे लागू शकतात. नक्की या, सुंदर आहे, माणसं चांगले आहेत, रिस्पॉन्सही चांगलं देतात, बोलतात चांगले, प्रेमही देतात, पण फक्त प्रॉब्लेम हा हा खर्चाचा आहे. त्यामुळं तेवढं तुम्ही जर चांगलं बाळगलं तर निश्चितपणाने तुमचं. आणि हा येत असताना तुम्हाला वाटेमध्ये जवळजवळ बारा तेरा किलोमीटरचा खडतर रस्ता आहे आणि तुम्हाला काठमांडूला जाण्याकरता तो पण जवळजवळ शंभर दीडशे किलोमीटरचा घाट हा जबरदस्त आहे. तुम्ही दिवसा जर प्रवास केला तर सुखकर होईल, पण रात्रीचे तुम्ही येत असाल तर तुमचे ड्रायव्हर चांगले लागतील. आता बिचारे आमचे ड्रायव्हर चांगले होते म्हणून त्यांनी रात्री चांगली गाडी चालवली, पण तुम्ही शक्यतो दिवसाच काठमांडूपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. पुढचं दर्शन सुद्धा तुम्हाला आम्ही घडवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
नाव दाखव, मागचं नाव दाखवा ना,
हा? काय करू?
नाव नाव दाखवायचं मंडळाचं.
कोणाला काही बोलायचंय? या ये ना, ये ना, ये ना, सांग, सांगायचा अनुभव कसं काय. या आई हा.
हो लाईव्ह ते.
पोरं आली पाहिजे, चवलं
हा, बोल.
मध्ये
माईक कुठं आहे?
सांगा ना काही तर सांगा ना. जय अंबे.
या पुढे जा.
करा बंद आता, वेळ झाला. बंद करा.
जय शिवराय, जय अंबे, जगदंबे.
चालेल,
मला वाटतं की मी स्वप्न पाहतोय त्या गोष्टीचं.
बरोबर आहे.
मला वाटतं मी स्वप्न पाहतोय, मी जागृत असं आता आलो रात्री, तर वाटलं की मी देवीच्या दरबारात आलेलो आहे.
तुमच्या भावना निश्चितपणाने चांगल्या आहेत, कारण की आई जगदंबेचं दर्शन होणं काही सोपी गोष्ट नाही आहे.
पण हे कोणाच्याच नशिबात नव्हतं, भगवंतांनी माझ्या नशिबात दिलेलं आहे.
ए बाळू, ज्योत आणली का?
हे आहेत आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आदिनाथ वायडे, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
कुठं तुम्ही तुम्ही कुठं येत? चला ना, का बरं थांबलो आपण? कोण गेलं
मला आता काय बोलता येत नाही दादा.
ते जरा आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष थोडेसे भोळसर आहेत, त्यांना जास्त बोलता येत नाही, त्यामुळे ते म्हणाले अगदी साधा स्वभाव आहे त्यांचा.
तिकडे गेले?
अजून बी मला वाटतं की मी स्वप्न पाहतोय.
आमचे रामभाऊ आणि श्यामभाऊ.
हा बा तुम्ही हे दोघे
ए इकडे बघा कसं हसला.
ए,
चालन, आता सगळे चहा घेऊन आता चाललोय मातेच्या दर्शनाला.
तू कोणता टी घालेले रे इनर? इनर कोणता घालेल?
चला, ओके.
अरे मग साईज नुसारच घालायचा ना.
चला चला, चला, पुढे गाडी लावली.
अरे हा एक्सेल आहे, तू कोणता घालेल?